सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे एकोणपन्नास. आणिक काही या उत्तराचे काज नाही आता मज बोलावया. आणिक काही या उत्तराचे काज नाही आता मज बोलावया. भिन्न भेद हे भावना स्वभाव नव्हे काही देव एकविध. भिन्न भेद हे भावना स्वभाव नव्हे काही देव एकविध. गुणदोष कोणे निवडावे धर्म कोण जाणे कर्म अकर्म ते. गुणदोष कोणे निवडावे धर्म कोण जाणे कर्म अकर्म ते. तरी भले आता न करावा संग दुःखाचे प्रसंग तोडावया. तरी भले आता न करावा संग दुःखाचे प्रसंग तोडावया. तुका म्हणे गुण गाईया देवाचे घेई माझे वाचे हेची धनी. तुका म्हणे गुण गाईया देवाचे घेई माझे वाचे हेची धनी. आणिक काही या उत्तराचे काज नाही आता मज बोलावया. अर्थ, स्वतःच्या स्थितीबद्दल महाराज काही मते प्रगट करीत आहेत. ते म्हणतात, मला हरिभक्तीशिवाय बोलण्यासारखे दुसरे काही उरलेले नाही. नाना प्रकारचे भेद हे केवळ आपल्या निरनिराळ्या भावनांचेच प्रकार नाहीत काय? खरोखर देव हा फक्त फक्त एकच नाही काय? गुण आणि दोष याच्या दृष्टीने धर्माचे मूल्यमापन कोणी करावे? मी तरी करणार नाही. कर्म आणि अकर्म कशाला म्हणावे हे कोण जाणणार? हे प्रश्न मी विचारातच घेत नाही. खरोखर जर दुःखाचा संबंध पूर्णपणे तोडावयाचा असेल तर कोणत्याही गोष्टीचा संग न करणेच उत्तम. मी माझ्या वाणीला म्हणतो की तू नेहमी हरीचे गुण गा आणि त्याचे चिंतनाने संतुष्ट राहा.
सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे पन्नास. आपुला विचार करीन जीवाशी, काय या जनासी चाड मज. आपुला विचार करीन जीवाशी, काय या जनाशी चाड मज. आपुले स्वहित जाणती सकळ, निरोधिता बळे दुःख वाटे. आपले स्वहित जाणती सकळ, निरोधिता बळे दुःख वाटे. ऐको नाईको कथा कोणीतरी, जाऊनिया घरी निजो सुखे. ऐको नाईको कथा कोणीतरी, जाऊनिया घरी निजो सुखे. माझी कोण ओज झाला हा शेवट, देखोनिया वाट आनिका लागे. माझी कोण ओज झाला हा शेवट, देखोनिया वाट आनिका लागे. तुका म्हणे भाकू आपुली करुणा, जयाची वासना तया फळे. तुका म्हणे भाकू आपुली करुणा, जयाची वासना तया फळे. आपुला विचार करीन जीवाशी, काय या जनाशी चाड मज. अर्थ, महाराज पुन्हा स्वतःबद्दल आणि इतरांच्या स्थितीबद्दल स्वतःजवळ संवाद साधत आहेत. ते म्हणतात, मला परमार्थासंबंधी जो काही विचार करणे असेल तो मी माझ्या जीवाशी करेन. इतर लोकांची मला काय जरूर आहे? सर्व प्राणी आपापले हित जाणतच असतात. त्यांच्या कर्मापासून त्यांना परावृत्त करण्यासाठी काही करावे तर त्याचे त्यांना दुःख वाटते. ते माझी हरिकथा ऐकोत किंवा न ऐकोत किंवा आपापल्या घरी सुखाने पडून राहोत, मला काय त्याचे? या परमार्थामध्ये माझा असा काय चांगला शेवट झाला की तो पाहून दुसऱ्या लोकांना हा परमार्थाचा मार्ग चांगला वाटेल? आम्ही आपल्या स्वतःविषयी फक्त देवाजवळ करुणा मागू.
ज्याची जशी वासना असेल तशी ती त्याला फळ देईल. पंढरीनाथ भगवान की. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे एकावन्न. घेई अंतरीच्या सुखे काय बडबड वाचा मुखे. धाई अंतरीच्या सुखे काय बडबड वाचा मुखे. विधी निषेध उर फोडी जव नाही अनुभव गोडी. विधी निषेध उर फोडी जव नाही अनुभव गोडी. वाढे तळमळ उभयता नाही देखिले अनुभविता. वाढे तळमळ उभयता नाही देखिले अनुभविता. आपुल्या मते पिसे परिते आहे जैसे तैसे. आपुलाल्या मते पिसे परिते आहे जैसे तैसे. साधनाची सिद्धी मौन करा स्थिर बुद्धी. साधनाची सिद्धी मौन करा स्थिर बुद्धी. तुका म्हणे वादे वाया गेली ब्रह्मवृंदे. तुका म्हणे वादे वाया गेली ब्रह्मवृंदे. धाई अंतरीच्या सुखे काय बडबड वाचा मुखे. विधी निषेध उर फोडी जव नाही अनुभव गोडी. अर्थ, उपासनेबद्दल महाराज म्हणतात, अहो मनात हरीचे ध्यान करा, त्यामध्येच तृप्त राहा. तोंडाने बडबड काय करता? जोपर्यंत हरीच्या अनुभवाची गोडी मिळत नाही तोपर्यंत नि विधिनिषेधाची उरफोड करावी लागते. तोपर्यंत अनुभवाला आले नाही, साक्षात झाला नाही तोपर्यंत अंतर्बाह्य तळमळ वाढतच जाते. लोक आपापल्या मताप्रमाणे वेड्यासारखे भांडतात, पण जे तत्त्व खरे आहे ते तसेच असते. साधनांची सिद्धी करावयाची असेल तर आपली बुद्धी स्थिर करा आणि मौनात राहा. खरोखर वादविवाद करण्यातच ब्राह्मण समुदाय मूळ मोक्षापर्यंतपासून भ्रष्ट झाला. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग पाचशे बावन्न. कुशळ गुंतले निषेधा वादी प्रवर्तले वादा. कुशळ गुंतले निषेधा वादी प्रवर्तले वादा. कैशी ठकली बापुडी दंभ विषयाची साकडी. कैशी ठकली बापुडी दंभ विषयाची साकडी. भूस उपनोनी केले काय हरपले दोन्ही ठाय. भूस उपनोनी केले काय हरपले दोन्ही ठाय. तुका म्हणे लागे हाता काय म्हणतीले घुसळीता. तुका म्हणे लागे हाता काय म्हणतीले घुसळीता. अर्थ, विवेकाची किती आवश्यकता आहे ते सांगताना महाराज म्हणतात, शास्त्रामध्ये जे कुशल आहेत ते विधिनिषेध गुंतले आहेत आणि वादविवाद वादविवादपटू त्यातच अडकलेले आहेत. दंभाच्या आणि विषयाच्या दुहेरी संकटामध्ये ते दीन बापडे कसे फसले आहेत बघा. ओसाड कोंडा म्हणजेच भूस पाखडण्यात किंवा वरवरण्यात काय फायदा? पाखडणारा भूस आणि दाणे या दोन्हींना मुकतो. अहो, जे ताक घुसडून एकदा लोणी काढले आहे तेच ताक पुन्हा घुसडून काय उपयोग? हाताला काय लागणार? पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.